बघा राणा साहेब, पाणी किती आलेलं आहे सोयाबीन मध्ये, पाणी किती आलेलं आहे बघा तुम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे परिस्थिती बघा. आज देवीच्या निमित्ताने शेताकडे आलो होतो आम्ही सगळेजण. हे बघा, हे शेतकऱ्यांनी कशा कुठल्या परिस्थितीमध्ये सोयाबीन काढायची. शेतात पाणी आहे का पाण्यात शेत आहे हे काय कळायला तयार नाही. तर आपण आपल्या सोबत एक शेतकरी आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. हे त्यांचं काय म्हणणं आहे बघू. काय म्हणणं आहे, काय काय कसं आहे?
काय पाणी आलंय, सोयाबीन कशी काढायची?
हा.
कसली परिस्थिती झाली मला सांगा. पाय एवढं चालले तर बघा.
हा.
हा, आम्ही काय करायचं शेतकरी लोकांनी?
मग काय म्हणजे काय एवढं पाणी किती?
6,000 रुपये चालेत काढायला.
हा.
हा.
कसं आहे सहा एक एकरी 6 एकर आहे का एकरी 6,000 रुपये आहे का?
कसं काढायचं मला सांगा. एकरी 6,000 रुपये.
हा.
हा.
काढणीची आहे.
काढणीची. हा.
तरी शेतकरी मित्रांनो, या ही परिस्थिती आहे. ही अशा परिस्थितीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये ते सोयाबीन काढायचं आणि कसं सोयाबीन काढायचं हे बघणं खूप मुश्किल आहे आणि दाखवणं म्हणजे अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे सध्याची. हे बघा कुठवर हो का, हे सगळं सोयाबीनमध्ये सगळं पाणीच आहे आणि हे थांबलेलं पाणी नाही, हे वाहतं पाणी आहे, पूर्ण पाणी वाहिलेलं आहे.
ही बघा पाणी किती आहे. समजा सोयाबीन मध्ये चाललंय.
बघा, या बघा, हे काय परिस्थिती आहे, काय काय कशी परिस्थिती आहे. बघा, हे सगळं पाणी वाहणारं पाणी आहे, पूर्ण पूर्ण पाणी व्हायला लागले.
बता, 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 बता.
हं? एवढं पाणी जर म्हटलं तर शक्य आहे का मला सांगा? शेतकऱ्यासाठी शक्य नाही आहे. हं? शेतकऱ्यासाठी शक्य गोष्ट नाही. किती पाणी आहे बघा, हे किती पाणी आहे. हं? हे बघा, हे पाणीच आहे सगळे. एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना नक्की कसं लढायचं? एक तर शेतकऱ्याला गेलं तर कर्ज काढायचं असेल तर बँकेमध्ये सिव्हिल स्कोअर लागतो. सिव्हिल स्कोअर असेल तर कर्ज मिळतं, नसता तर कर्ज मिळत नाही. मग किती चकरा मारायच्या, कशा चकरा मारायच्या आणि शेतकऱ्यांना नक्की कसं जगायचं आणि कुठल्या आशेवर जगायचं हे मोठा प्रश्न आहे. तर हे सर्व प्रश्न शासनाला दाखवून शासनानं ह्याच्यातून मार्ग काढावा. आणि जे काय सिव्हिल स्कोअरचा विषय आहे, ते सिव्हिल स्कोअर मध्ये काय तर मध्यस्थी करून मधला मार्ग काढून शेतकऱ्याला बँकेतलं कर्ज सुद्धा सहजासहजी उपलब्ध होईल अशी तरतूद माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करणं गरजेचं आहे.